नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील महत्त्वाचा घटक भाषेचे अलंकार समजून घेणार आहोत. ज्याप्रमाणे मनुष्य हा स्वतःचे सौंदर्य वाढविण्यासाठी अलंकाराचा वापर करतो किंवा सौंदर्य वाढविण्यासाठी ज्याप्रमाणे अलंकाराची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठीही भाषेचे अलंकार वापरले जातात. आता हे भाषेचे अलंकार म्हणजे काय किंवा ते कसे असतात? तर भाषेचे अलंकार हे त्या भाषेतील शब्दरचनेवर, त्या शब्दांच्या अर्थावर अवलंबून असतात. ज्याप्रमाणे एखादी स्त्री अलंकाराने सुशोभित दिसते किंवा त्या अलंकारामुळे तिच्या सौंदर्यामध्ये भर पडते, त्याचप्रमाणे भाषेचे सौंदर्य वाढविण्यासाठी, खुलविण्यासाठी भाषेचे अलंकार वापरले जातात. भाषेच्या अलंकारांमुळे केवळ लेखनच नाही तर वाचनाचा अनुभवही अधिक प्रभावी, आनंददायी असा होतो. म्हणजेच भाषेचे सौंदर्य वाढविण्यासाठी जे अलंकार वापरले जातात त्यांचा आज आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. भाषेला सौंदर्य प्राप्त करून देणाऱ्या गुणधर्मांनाच आपण भाषेचे अलंकार असे म्हणतो. आता भाषेचे अलंकार म्हणजे काही वेगळे नसतात किंवा ते भाषेपासून वेगळे झालेले नसतात किंवा वेगळा त्यांचा वापर केलेला नसतो. म्हणजे ते भाषेचे बाह्य घटक नसतात, तर ते भाषेशी एकजीव झालेले असतात, भाषेमध्येच असतात. तर आता मुलांनो, तुम्ही ह्या तीन वाक्यांचे निरीक्षण करा. सपनाचे अक्षर सुंदर आहे. पहिलं वाक्य पहा, सपनाचे अक्षर सुंदर आहे, मोत्याप्रमाणे सुंदर आहे. तिसरं वाक्य पाहूया, सपनाचे अक्षर म्हणजे जणू मोतीच. वरील तीन वाक्यांचे निरीक्षण केल्यावर आपल्याला काय लक्षात आले किंवा ह्या तीन वाक्यांमध्ये काय फरक आहे? तर पहिल्या वाक्यापेक्षा दुसऱ्या आणि तिसऱ्या वाक्याची रचना ही त्यात वापरलेल्या शब्दांच्या रचनेमुळे अधिक प्रभावी आणि सुंदर वाटते, किंवा पहिल्या वाक्यापेक्षा दुसरे आणि तिसरे वाक्य हे त्या वाक्याचे सौंदर्य खुलवतात. त्यामध्ये असलेल्या शब्दरचनेमुळे दुसऱ्या आणि तिसऱ्या वाक्याचे सौंदर्य खुलले आहे. तर कोणते आहेत ते शब्द? तर पहिल्या वाक्यापेक्षा दुसऱ्या वाक्यामध्ये त्या अक्षराची तुलना ही मोत्यांबरोबर केलेली आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये तर म्हटलं आहे की सपनाचं अक्षर मोत्याप्रमाणे सुंदर आहे, मोती. आणि तिसऱ्या वाक्यामध्ये म्हटले आहे की सपनाचे अक्षर म्हणजे जणू मोतीच. या पद्धतीने भाषेचे सौंदर्य वाढविताना कधी शब्दरचना, कधी तुलना, कधी विरोधाभास तर कधी उपहास यांचा वापर केला जातो. आता आपण अलंकार म्हणजे नक्की काय हे समजून घेऊया. भाषेला सौंदर्य प्राप्त करून देणाऱ्या गुणधर्मांना भाषेचे अलंकार असे म्हणतात. भाषेच्या अलंकाराची वैशिष्ट्ये जर आपण पाहायची ठरवली तर भाषेचे अलंकाराची वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील की पहिलं वैशिष्ट्य, अलंकार हे भाषेचे बाह्य घटक नसतात, तर ते त्या भाषेशी एकजीव झालेले असतात, म्हणजे ते त्या भाषेमध्येच असतात. दुसरं वाक्य जर घेतलं, दुसरं वैशिष्ट्य समजून घेऊया. अलंकार हे केवळ पद्यामध्ये वापरले जातात असे नसून ते गद्यामध्येही वापरले जातात. अलंकाराच्या रचनेमुळे फक्त पद्याचंच सौंदर्य खुलतं असं नाही, तर गद्याचंही सौंदर्य खुलतंय. भाषेच्या अलंकाराची व्याख्या आणि वैशिष्ट्ये लक्षात घेतल्यानंतर आपल्याला भाषेचे अलंकार म्हणजे काय हे आता स्पष्ट झाले असेलच. आता आपण अलंकाराचे प्रकार समजून घेऊया. भाषेच्या अलंकाराचे मुख्यतः दोन प्रकार पडतात. तर पहिला प्रकार आहे शब्दालंकार आणि दुसरा प्रकार आहे अर्थालंकार. आता आपण हे दोन्ही अलंकाराचे मुख्य प्रकार हे उदाहरणाच्या रूपातून समजून घेऊया. पहिला प्रकार आहे शब्दालंकार. शब्दालंकार म्हणजे काय? तर शब्दालंकार या शब्दातच त्या शब्दाचा अर्थ दडलेला आहे. शब्दालंकार हे शब्दाच्या रचनेवर किंवा शब्दात आलेल्या अक्षरांवर आधारलेले असतात. म्हणजेच भाषेचे सौंदर्य जेव्हा शब्दरचनेमुळे वाढते त्यावेळेस तिथे शब्दालंकाराचा वापर केलेला आहे असे आपण म्हणतो. अधिक स्पष्टपणे सांगायचे तर जे अलंकार शब्दांवर त्यातील अक्षरांवर आधारलेले असतात, म्हणजेच ज्यामध्ये चमत्कृती ही शब्दांच्या विशिष्ट रचनेनुसार किंवा शब्दांच्या विशिष्ट योजनेपुरती मर्यादित असते, त्यांना शब्दालंकार असे म्हणतात. आता आपण शब्दालंकार हे उदाहरणातून समजून घेऊया.
आता पहिली पद्यपंक्ती पहा. पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी. पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबाच्या गाजे संतांची वाणी. गळ्यामध्ये गरिबाच्या गाजे संतांची वाणी. आता दुसरी काव्यपंक्ती पहा. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. कलंकमतीचा झडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. विषय सर्वथा नावडो. आता वरील दोन्ही पद्यपंक्तींचं आपण निरीक्षण करूया. आता आपण शब्दालंकार हे उदाहरणाच्या रूपातून समजून घेऊया. आता पहिली पद्यपंक्ती पहा. पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी. पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबाच्या गाजे संतांची वाणी. गळ्यामध्ये गरिबाच्या गाजे संतांची वाणी. आता ह्या पद्यपंक्तींमध्ये पहिल्या ओळीमध्ये प या अक्षराची पुनरावृत्ती झालेली आहे, तर दुसऱ्या पद्यपंक्तीमध्ये ग या अक्षराची पुनरावृत्ती झालेली आहे आणि या अक्षराच्या पुनरावृत्तीमुळे या पद्यपंक्तीला सौंदर्य प्राप्त झालेले आहे. आता आपण दुसरी पद्यपंक्ती पाहूया. सुसंगती सदा घडो, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. सुजन वाक्य कानी पडो. कलंक मतीचा झडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. विषय सर्वथा नावडो. आता ह्या पद्यपंक्तीमध्ये घडो, पडो, झडो, नावडो ह्या शब्दांमुळे एक वेगळेच नादमाधुर्य ह्या पद्यपंक्तीला प्राप्त झालेले आहे. म्हणजे पहिल्या पद्यपंक्तीमध्ये प या अक्षराच्या पुनरावृत्तीमुळे सौंदर्य प्राप्त झाले होते, तर दुसऱ्या पद्यपंक्तींमध्ये घडो, पडो, नावडो या शब्दांमुळे पद्यपंक्तीला नादमाधुर्य प्राप्त झाले आहे. अशा प्रकारे शब्दांच्या रचनेमुळे सौंदर्य खुलले आहे. अशा वेगवेगळ्या शब्दरचनांमुळे जेव्हा भाषेचे सौंदर्य खुलते त्या ठिकाणी शब्दालंकार वापरला गेला आहे असे आपण म्हणतो. आता आपण ह्या शब्दालंकार या मुख्य प्रकाराचे उपप्रकार समजून घेऊया. तर शब्दालंकाराचा पहिला प्रकार आहे अनुप्रास अलंकार. अनुप्रास अलंकार. दुसरा प्रकार आहे यमक अलंकार आणि तिसरा प्रकार आहे श्लेष अलंकार. सर्वप्रथम आपण उदाहरणाच्या व्याख्येच्या रूपातून अनुप्रास अलंकार समजून घेऊया. अनुप्रास अलंकार म्हणजे काय? तर एखाद्या वाक्यात किंवा पद्यपंक्तीमध्ये एका किंवा अधिक अक्षरांची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे त्याला सौंदर्य प्राप्त होते, तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. आता व्याख्येपेक्षा उदाहरणातून तुमच्या जास्त लक्षात येईल. तर आपण आधीच घेतलेले ते जे उदाहरण आहे तेच या अनुप्रास अलंकाराचं उदाहरण होतं. पहा, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबाच्या गाजे संतांची वाणी. तर ह्या वाक्यामध्ये प आणि क या अक्षरांची पुनरावृत्ती होऊन काव्यपंक्तीला सौंदर्य प्राप्त झाले आहे, म्हणून येथे अनुप्रास हा अलंकार वापरला गेला आहे असे आपण म्हणतो. म्हणजे अक्षराच्या पुनरावृत्तीमुळे काव्यपंक्तीला सौंदर्य प्राप्त होते, त्यावेळेस तेथे अनुप्रास हा अलंकार वापरण्यात आला आहे असे आपण म्हणतो. आता आपण दुसरे वाक्य पाहूया. संत म्हणती सप्तपदे, संत म्हणती सप्तपदे, सहवासी सख्य साधूंशी घडते. सहवासी सख्य साधूंशी घडते. या पद्यपंक्तीमध्ये स या अक्षराची पुनरावृत्ती होऊन शब्दाला, पद्यपंक्तीला सौंदर्य प्राप्त झाले आहे, म्हणून या पद्यपंक्तीमध्ये अनुप्रास अलंकार आहे असे आपण नक्कीच म्हणू शकतो. आता आपण तिसरे उदाहरण पाहूया, जे आपण खूप वेळा बोललो आहोत किंवा त्या वाक्याचा आनंद घेतलेला आहे. कोणते आहे ते वाक्य? तर पहा, काकीने काकाच्या कपाटातील कोरे कागद कात्रीने करा करा कापले. आता तर ह्याचं स्पष्टीकरण करण्याचीही गरज नाही, तुमच्याही लक्षात आले असेल की ह्या वाक्यामध्ये क या अक्षराची पुनरावृत्ती होऊन एक छानसं नादमाधुर्य या वाक्याला प्राप्त झालेलं आहे, म्हणून या वाक्यामध्ये अनुप्रास हा अलंकार आहे. आता मुलांनो, तुम्हाला या तीन उदाहरणांवरून नक्कीच अनुप्रास अलंकार म्हणजे काय हे समजलेच असेल. आता आपण शब्दालंकाराचा दुसरा प्रकार यमक अलंकार समजून घेऊया.
यमक अलंकार. यमक अलंकारामध्ये यमक अलंकाराचं वैशिष्ट्य किंवा यमक अलंकार कोठे आहे हे कसे ओळखावे हे आता आपण समजून घेऊया. जेव्हा कोणत्याही एक वा अनेक काव्यचरणांमध्ये विशिष्ट स्थानी एखादे अक्षर किंवा शब्द किंवा उच्चारात सारखे असलेले वेगवेगळे शब्द एकापुढे एक अथवा ठराविक ठिकाणी येतात तेव्हा त्यास यमक अलंकार असे म्हणतात. खालील उदाहरणातून आपण आता यमक अलंकार समजून घेऊया. आपण अगोदर शब्दालंकार समजून घेताना जे उदाहरण घेतलं तेच उदाहरण आपण परत घेऊया. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. आता ह्या पद्यपंक्तींमध्ये डो या अक्षराची पुनरावृत्ती होऊन काव्यपंक्तीला सौंदर्य प्राप्त झालेलं आहे. साधारणपणे की वाक्याच्या शेवटी डो हे अक्षर येऊन किंवा ह्याची पुनरावृत्ती होऊन काव्यपंक्तीला सौंदर्य प्राप्त झालेले आहे. म्हणूनच ह्या काव्यपंक्तीमध्ये यमक हा अलंकार आहे हे आपण म्हणू शकतो. आता एक छोटासा फरक किंवा एक छोटंसं वैशिष्ट्य आपण समजून घेऊया किंवा हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पहा, अनुप्रास अलंकारामध्येही अक्षरांची पुनरावृत्ती असते, तशी यमक अलंकारातही असते. अनुप्रास अलंकारातही अक्षरांची पुनरावृत्ती होते, यमक अलंकारातही ती होते. परंतु अनुप्रास अलंकारामध्ये अक्षरांची किंवा शब्दांची पुनरावृत्ती कोठेही असू शकते, परंतु यमक अलंकारामध्ये शब्दांची किंवा अक्षरांची पुनरावृत्ती ही ठराविक ठिकाणीच होत असते. म्हणजेच वाक्याच्या आरंभी असेल किंवा शेवटी असेल किंवा मध्ये ही पुनरावृत्ती ठराविक ठिकाणीच असते, त्या ठिकाणी यमक अलंकार असतो. आता आपण यमक अलंकाराचे दुसरे उदाहरण पाहूया. झुळझुळ पाण्याची धार, झुळझुळ वाहते पार, झुळझुळ गात ती गाणी, झुळझुळते ती वाणी. या ठिकाणी धार, पार, गाणी, वाणी, झुळझुळ या शब्दांची पुनरावृत्ती झालेली आहे आणि पद्यपंक्तीला सौंदर्य प्राप्त झालेले आहे. म्हणून ह्या पद्यपंक्तीमध्ये यमक हा अलंकार आहे.
आता आपण पुढील उदाहरण पाहूया. सागराच्या लाटा धडकतात किनारी. सागराच्या लाटा धडकतात किनारी, सूर्यावरती पडते रूप थोडे चंदेरी. सूर्यावरती पडते रूप थोडे चंदेरी. या ठिकाणी री या अक्षराची पुनरावृत्ती होऊन पद्यपंक्तीला सौंदर्य प्राप्त झालेले आहे. या वाक्यामध्ये म्हणूनच यमक अलंकार आहे असे आपण म्हणू शकतो. आता आपण शब्दालंकाराचा तिसरा प्रकार श्लेष अलंकार म्हणजे काय ते समजून घेऊया. श्लेष अलंकार एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती साधली जाते त्या ठिकाणी श्लेष अलंकार आहे असे आपण म्हणतो. आता आपण उदाहरणातून हे समजून घेऊया. श्रीकृष्ण नवरा मी नवरी. श्रीकृष्ण नवरा मी नवरी. शिशुपाल नवरा मी नवरी. शिशुपाल नवरा मी नवरी. मुलांनो, काय लक्षात आले बरे तुमच्या? तर या पद्यपंक्तीमध्ये नवरी न वरी अशा रीतीने शब्दांची फोड केल्यामुळे दोन वेगळे अर्थ कळून येतात. नवरी म्हणजे वधू आणि न वरी म्हणजे मी वरणार नाही, मी शिशुपालाला वरणार नाही. जर श्रीकृष्ण नवरदेव असेल तरच मी नवरी असेल, परंतु जर शिशुपाल नवरदेव असेल तर मी त्याला वरणार नाही. म्हणजेच एकाच शब्दाची फोड केल्यामुळे शब्दातून दोन वेगळे अर्थ निघतात, तेथे श्लेष अलंकार असतो. आता मुलांनो, आपण पुढील उदाहरण पाहूया आणि त्याचा अर्थ समजून घेऊया. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. म्हणजे जीवन हा शब्द येथे दोन अर्थांनी वापरला आहे. जीवन म्हणजे पाणी आणि जीवन म्हणजे जगण्याची शक्ती. मेघ म्हणजे ढग किंवा ज्यावेळेस पाऊस पडतो तो पाऊस, ते मेघ हे आपल्याला जीवन देतात, जगण्याची शक्ती देतात आणि पाणी देतात. जीवन ह्या शब्दाचे दोन अर्थ या ठिकाणी वापरून एक शब्द चमत्कृती साधलेली आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला असे म्हणता येईल, एका शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ कळून येतात किंवा दोन अर्थ संभवतात त्यावेळेस तेथे श्लेष अलंकार असतो. आता तुमच्या लक्षात आलेच असेल की श्लेष अलंकार म्हणजे काय. आता आपण आणखी एक उदाहरण पाहूया.
मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही? मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही? तर या ठिकाणी मित्र हा शब्द सूर्य आणि सखा या दोन्ही अर्थांनी वापरला गेला आहे. पहा, ज्यावेळेस सूर्योदय होतो, सूर्य येतो, त्यावेळेस आपल्याला आनंद होतो आणि त्याचप्रमाणे आपला सखा, आपला मित्र आल्यावरही आपल्याला आनंद होतो. या ठिकाणी मित्र हा शब्द दोन अर्थांनी वापरला किंवा दोन अर्थ जरी आपण त्यातून घेतले तरी आपल्याला त्याचे सौंदर्य लक्षात येते किंवा त्याचा अर्थ लक्षात येतो. म्हणून या ठिकाणी मित्र या शब्दामुळे वाक्याला सौंदर्य प्राप्त झाले आहे. या ठिकाणी श्लेष हा अलंकार आहे असे आपण म्हणू शकतो. श्लेष म्हणजे काय? तर श्लेष म्हणजे मिठी किंवा आलिंगन. एका शब्दाला दोन अर्थांची मिठी बसलेली असते, म्हणजे दोन अर्थ चिकटलेले असतात. त्या एकाच शब्दामध्ये दोन अर्थ असतात, त्या एकाच शब्दातून दोन अर्थ निघतात आणि शब्द चमत्कृती साधली जाते. या ठिकाणी श्लेष अलंकार आहे असे आपण म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अलंकार म्हणजे काय, अलंकाराचे मुख्य दोन प्रकार शब्दालंकार आणि अर्थालंकार हे समजलेच आहे. त्याच पद्धतीने आपण शब्दालंकाराचे तीन प्रकार, पहिला अनुप्रास अलंकार, दुसरा यमक अलंकार आणि तिसरा श्लेष अलंकार व्याख्या आणि उदाहरणाच्या रूपातून समजून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण अलंकाराचे पुढील प्रकार पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अशाच प्रकारच्या अभ्यासपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.